कशात झाली? सांगा, किती मुलं आहेत?
दोन.
हा, मग हे सांगा, दोन मुलं झाली. हा, मी विचारलं होतं प्रगती म्हणजे 15 वर्षामध्ये तुम्ही काय प्रगती केली, तुमच्या मिस्टरने काय प्रगती केली, किती प्रॉपर्टी जमवली. यांच्या मनात आलं मुलांचं आणि मग म्हणतात आता कसं सांगू, झाली झाली. मग आता काय गाणं म्हणणार?
नाही.
उखाणा? मग काय करता, मोदक खाता? उखाणा. चला घ्या पटकन उखाणा. उद्या येते, उद्या येते. या आता.
रामचंद्रांचं नाव माझ्या हृदयात खेळ.
खेळलं का? हा उत्साह पाहिजे खेळायला यायला. आयुष्यातला एक दिवस स्वतःसाठी आनंदाने जगायचं. दुसरी का टाळ्या वाजवायला सांगितल्याशिवाय वाजवायला
मला त्यांना आवडत होते मी.
आधीच आवडत होत्या का? मग लवला अरेंज केलं का?
हा, माझी मावस बहीण आणि मी जावा जावा.
आधीच. मग तुम्हाला पण आवडत असतील, खरं खरं सांगा.
नाही, मी त्यांना एवढं बघितलं नव्हतं अगोदर.
खरं? आणि मग त्यांचा होकार आल्यावर कसं हा म्हणलं लगेच?
चांगलं होतं सगळं म्हणून हा बोललो.
ऐकताय ना? व्हिडिओ दे पाठवून नंतर त्यांना. मग काय आता गाणं म्हणताय?
नाही.
मग डान्स करा.